बापरे, साला हे सगळे साला काम करू करू वैतागू झाला. त्याला काही कामाचं नाही इथं राहून. 7-7 महिने झाले या घरामध्ये राहू राहिलो. साला त्याला एक बी पैसा नाही दिला ना या खडक्यानं. याले ना उचलून खडकावरच फोडतो याचं डोकं, मग माहिती पडून येले. साला सॉक्स धुवाले लावते नुसते वासेले, वास वेगवेगळा काढते का मग सॉक्स तोंडालेच बांधून ठेवतोय. काय करू समजून नाही राहिलं. हा, एक काम करतो. चंदा आहे ना, चंदा, चंदाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायला पाहिजे. तिनं जे आपल्याला काम दिलेलं आहे त्याचं काहीतरी तिला दिलं की चंदा आपल्यासोबत काहीतरी होऊ शकते. चंदा सोबत. चंदा,
भोला भोला, काय करतोस? काय झालं? हे काय, हे काय रे?
चंदा, चंदा, बाबा बाबा, मी काय म्हणतो, बाबा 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 बाबा, काय म्हणत होते तुम्ही?
काय
काहीतरी म्हणत होते ना.
मी काय म्हणत होतो? तूच तर म्हणत होतास चंदा चंदा. मी म्हटलं काय झालं?
म्हटलं मी तुम्हाला शोधत होतो, तुम्ही कुठे गेले होते?
मी बाहेर गेली होती.
हो का, बरं, बाकी बरं आहे ना?
हो, सगळं बरं आहे. इथं बरं आहे ना?
मी तर बरं आहे सगळं, मी व्यवस्थित केलेलं आहे सगळं. हम्म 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 चांगलं आहे पण.
सगळं व्यवस्थित चाललंय ना? बरं, मी काय म्हणते,
हा काय ते, अरे बापरे, जमते वाटते कार्यक्रम.
I love you.
हा हा काय काय काय
I love you. होते घे ये. दिमाग खराब.
बाबा वा, काय सुंदर I love you बोलल्या, फार छान वाटते शब्द.
काय वा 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 वा. हो, कसं वाटतंय?
असं वाटतंय की तुझ्या रूपाचं चांदणं असं सरळ खाली आल्यासारखं वाटत.
अय्या, इथून?
इथून म्हणजे ह्या आकाशातून
बर बर.
असं वाटतंय तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं चांदणं पडलं न मला भिजू द्या. तुझ्या रूपाचं चांदणं पडलं न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलं न मला भिजू द्या. माझं काळीज लागलं नाचायला गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. तुझ्या रूपाचं चांदणं पडलं न मला भिजू द्या. तुझ्या रूपाचं चांदणं पडलं न मला भिजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या.
गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या.
हळदीन मखली तुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी. हळदीन मखली तुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी. हातात बाशिंग तोऱ्यात बाशिंग तुम्हाच्या प्रेमात पडलो मी. माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या मातीत तिथंच बियाण रुजू द्या. माझ्या मनाच्या मातीत तिथंच बियाण रुजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या. तुझ्या रूपात चांदणं पडलं न मला भिजू द्या. तुझ्या रूपात चांदणं पडलं न मला भिजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या. माझं गाडीच लागलंय नाचायला गाणं वाजू द्या.
वाजू द्या, गाणं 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 वाजू द्या.
वा, खरंच काय आवाज आहे, काय सूर, काय ताल.
वा वा वा.
I I I I I, Mowgli Mowgli Mokshi Mokshi Mokshi. खरंच खूप सुंदर. पण मला तुला ना एक सांगायचं आहे. मी काय म्हणते, तू बटूक म्हणतो कसा, तू ना फक्त माझी आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू जसं म्हणशील ना मी तसं करायला तयार आहे.
कोण म्हणते? कोण बटूक?
तो बटूक नाहीतर काय?
तो हडक्या. अरे त्याला आत्ताच पळवतो मी. तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला सांगा, मी तुम्हाला आणून देतो.
खरंच तू देशील मला?
काय पाहिजे?
खरंच देशील मला ना खडक सिंग सरांच्या माडीवरच्या रूमची चाबी पाहिजे.
हो हो.
काय झालं आता? हो हो हो, नाही, चाबी पाहिजे मला.
खडक सिंगच्या चावी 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 चावी.
का का नाही देणार का मला?
नाही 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 नाही, चावी चावी. अरे तुमच्यासाठी पाहिली जान बी हाजीर आहे. आत्ता आणून देतो, टेन्शन नको घ्या तुम्ही. थांबा.
सरदार खडकसिंग यादव, आजपर्यंत त्या माडीवरच्या खोलीत जाण्यास कुणालाही परवानगी दिली नाहीस, कारण त्या खोलीमध्ये तुझ्या बऱ्याच गुन्ह्याचे पुरावे असावेत. पण मला खात्री आहे, मला खात्री आहे की त्या रूम मध्ये माझ्या बहिणीबद्दल एक तरी पुरावा नक्कीच मिळेल. अरे ये लवकर.
बरं झालं ब्रेक मारलो मी, नाही तर ऍक्सिडेंट झाला असता.
तू कुठं काय ब्रेक मारलास? ब्रेक तर मी मारली. बरं मी काय म्हणते, बरं मी आलेच माडीवरून, ठीक आहे?
हा हा हो
लैला मै लैला. <laughs> साल्या भोल्या, आता तुझ्या काढतो चांगला महिला. त्या दिवशी साल्या तू भले त्या बाईच्या हातानं कुतवलास ना, आता तुझी चांगली सुजवून ठेवतो. <laughs> भोला भोल्या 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 भोल्या.
ए, ये कौन है? ए, इधर आ.
अबे आगीचा गोला कुठून आला? अबे लकड़ी नहीं, मैं लड़की हूँ, लड़की.
ये कौन है लकड़ी? लड़की कम और लकड़ी ज्यादा दिख रही है तो।
नहीं जी, मैं जास्त उपास धरती हूँ ना, तो उपास धर धर के वार गई हूँ, सूख गई हूँ.
इधर कहाँ आई?
आ
हमारे घर में?
तुम्हार घर मा म्हणजे त्या भोल्यावर लव लव करती हूँ ना. लव लव म्हणजे ते प्रेम करती हूँ, तो भेटने के लिए आई थी जी.
हाँ अच्छा, तो हो गया भेट के?
नहीं नहीं, वो भेटाच नहीं ना अभी तक.
अरे पर कितनी पतली है।
नहीं जी, मैं किसी की पत्नी नहीं हूँ, अभी तक मेरा लगन नहीं हुआ. मैं कुंवारी कुछ कुछ ही हूँ. तुम्हारा लगन हुआ क्या जी?
अरे नहीं, हम शादी आगे पीछे सोच के करूंगा।
माग पुढचा विचार. अबे नाही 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 नाही, मोठा पस्तावशील बापू तू.
जाओ अंदर जाओ, अंदर।
अंदर नहीं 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 नहीं, मैं बाहर जाती हूँ. अब अंदर जाने के लिए भेव लगता है जी.
अरे वो भोला अंदर है ना, इसलिए हम कह रहे हैं अंदर जाओ।
अच्छा अच्छा अच्छा, तसं हो का? मी म्हणलं तुम्ही येता.
अरे हमारा मोबाइल गाड़ी में रह गया, हम भूल गए। हम जरा गाड़ी में आ तो भोला अंदर होगा, जरा मिल ले।
बे बरा झाला बे, याचा सामान विसरून आला, नाही तर माझ्या पुरानं रमदाड रुमदाड घुसबाड घासबाड मारून टेम्पोन पुरा सुजवून ठेवलं नसतं त्यानं. जाऊ दे, पण काही असो बापू, ह्या बाया कशा लावतेत ना कशा नाही तर माहीत नाही. मोठा त्रास जागोजागी रुजते. पण आता याच्यासाठी किरायाचे कपडे लावून आलो भाऊ. भोलू, भोल्या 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 भोल्या.
तुमच्या प्रेमात पडलो खाली.
माझ्या प्रेमात पडलात खाली. खरंच किती सुंदर दिसता तुम्ही, हो ना.
वा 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 वा, काय सुंदर दिसताय ना तुम्ही.
काय नाव आहे तुझं?
काय नाव काय तुमचं?
माझं नाव ना मीना मीना.
मीना. मीना मग
मीना नाही ना, जुली. जुली. हे काय करता तुम्ही?
नाही ना, मी माझ्या कुत्र्याला ना अशीच बोलवते.
म्हणजे मी तुम्हाला कुत्री सारखी दिसते का?
नाही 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 नाही, माझ्या कुत्रीचं नाव आहे ते.
पैच्या कुत्र्या. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो हो. पण मी काय म्हणतो, काय कुठून आला तुम्ही?
मी ना दरवाजातून आले.
हं?
तुमचा दरवाजा आता हालत होता, चांगला होता.
अहो माझ्या दरवाजाचे स्प्रिंग गेले आहेत तर लपड लपड हालत असतो तो.
हो का, हो का, चांगला चांगला. पण मी काय म्हणते,
काय म्हणता?
तुमचं इथं कोणी राहतं का?
हो ना, माझी बहीण असते चंदा आहे ना, चंदा, ती माझी मोठी बहीण आहे आणि मी तिची लहान बहीण आहे.
कोण?
बघा ना, माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न नाही झालं, कारण तिचे ना मोठे मोठे
हा काय?
तिचे मोठे मोठे स्वप्न आहेत, तिले मोठे मोठे नवरदेव पाहिजे.
हा
तिच्यासाठी तिचं लग्न नाही होऊन राहिला, तिचं लग्न नाही होऊन राहिला तर माझे छोटे छोटे
काय छोटे छोटे?
छोटे छोटे नवरदेव नाही भेटून राहिले, म्हणून माझी जवानी कशी कुचू कुचू वारून राहिली.
हो का? पुराणा तुमचा ना असं वाटतंय ना, हा बारदानच वाटतंय.
बाबा बाबा बारदाना
नाही नाही, बारदान म्हणजे कसं ना, ते पोत्यामध्ये धान भरतात ना, कुचकू कुचकू, तसंच वाटतंय.
म्हणजे मी तुम्हाला पोत्यासारखी दिसते?
नाही नाही नाही, पण मी काय म्हणतो, तुम्ही चंदाच्या बहीण, मग ही कॉपी कुठली आहे?
हो.
नाही नाही म्हणजे हो हो, पण मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही तुमचं लग्न बिग्न झालं का?
ही झेरॉक्स कॉपी. नाही ना, लग्न नाही झालं. मला बघायसाठी मुलं आले होते. एक ना खूप सुंदर होता, एवढं सुंदर होता, एवढा सुंदर होता, पहा देखायला खूप सुंदर होता, सगळं काही बरोबर होतं, पण जे महत्वाचं पाहिजे ना तेच नव्हतं ना.
हा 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 हा. मग काय नेमका काय नव्हतं?
अहो त्याचे केसच नव्हते, टकल्या होता, टकल्या.
अच्छा अच्छा अच्छा, टाकलं.
मग नाही तर का, मग मी लग्न केली असती ना, दोन लोकात गेली असती तर लोकांना का म्हणले तर बोडका नवरा केलं म्हणलं तर.
बरं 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 बरं. हा नाही, पण दुसरं नाही आला का मग?
आणि दुसरा आला ना, आला दुसराही आला, पण त्याला ना छोटे छोटे होते, दात नाही का खुलले होते त्याचे, भोबड्या होता भोबड्या.
आला आला आला. काय? हा हा, दात दात.
मग लग्न केल्यानंतर लोक म्हणले काय या भोबड्यासोबत लग्न केलं.
तुम्ही ना फारच मजेशीर. काय रटरट लागते,
काय करताय तुम्ही?
रटरट लागते साला.
त्याच काय ना, मी ना घासून घासून आणि धुवून धुवून माझं अंग कसं रटवलंय,
हा काय घासू घासू?
भांडे घासून घासून आणि धुवून धुवून रटवलंय.
अच्छा, बर बर बर. पण मी काय म्हणतो ऐका ना, तुम्ही काय धंदा करता? नाही म्हणजे काय कामधंदा काय करता?
काय झिंगे निवडते, म्हणजे घरी भाजी बनवण्यासाठी झिंगे निवडते, कांदे कापते, आलू शिलते. तुम्हाला शिलायचं आहे का सांगा ना.
मी काय म्हणतो, तुम्ही स्प्रिंग वेगळ्या ठिकाणी बसवले का?
नाही ते जरा जास्तच लपकते.
बरं बरं बरं, काय हरकत नाही. पण मी काय म्हणतो, रटरट का लागते पण हे?
अहो ते रटरट जाऊ द्या ना, मग तुम्हाला बड्या हटहट लागेल म्हणली, जाऊ द्या.
हा हा, चला मी काय म्हणतो, साला हिच्यासोबत लग्न केलं तर परवडेल. ते साला चंदाचे स्वप्न लय मोठे आहेत वाटते. तिले ना बंगला, गाडी, कार बीर लागन. हिचे तर स्वप्न नाही दिसू राहिले. हिलेच परपोज करून पाहतो बापू. मी काय म्हणतो ऐका ना,
हे काय करता तुम्ही?
काय हो, इकडे या ना.
बोला ना.
मी काय म्हणतो, तुम्ही माझ्याशी लग्न कराल का?
लग्न बे बहुत पस्तावशील का बे? काय नाही, शेतामध्ये नुसते ससकाडच भेटते.
काय झालं, कुठून आवाज काढताय?
नाही नाही नाही, काय नाही. मी काय म्हटलं, करेन पण ना मला असं ऐकायला मिळाले की तुमचं प्रेम त्या चंद्रावर आहे.
हा हा, तुम्हाला कोणी सांगितलं?
मला त्या चंदाने सांगितले.
रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका.
अहो कुठं पण काय हात लावता?
सगळं रटरट वाटतंय.
मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत, मी चालले.
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना, नाही असं काही नाही आहे. चंदासोबत माझं काहीच नाही आहे. तुम्हाला बघायचंय?
खरंच? हो.
या लपा इथंच.
कुठं लपा?
नाही म्हणजे इथंच कुठेतरी लपा, ती येते लगेच, मग नंतर बघा तुम्ही.
ठीक आहे, मी तिकडे लपून बसते.
तिथे थांबा, मी आत्ता आवाज येतो. चंदाजी,
काय झालं रे?
आजी या ना जी.
आले आले. काय झालं ओरडायला? काय झालं? नीट काम तरी करू दे मला.
हो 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 हो, पण मी काय म्हणतो, झालं का पाहून तुम्हाला रूमचं?
हो चाललंय माझं. काय काम काय बोल.
बरं बरं बरं, नाही पण सॉरी तुम्ही I love you म्हटल्या होत्या ना, तो I love you तुम्ही तुमचा वापिस घ्या बा.
काय का?
नाही नाही नाही, मला नाही पाहिजे. तुमचे स्वप्न लय मोठे मोठे आहेत वाटते, ते स्वप्न मी नाही पूर्ण करू शकत.
मला वाटलं होतं, मी सुद्धा समजले होते की मी ना एवढ्या मोठ्या बंगल्यात नाही तर एवढ्याशा झोपडीतच राहील, नाहीतर काय.
हं?
आणि मी तुमच्याशी लग्न करणार म्हणून हे सांगणार होती, पण आता हे सगळं बोलून ना, तुम्ही माझं मन तोडलं, माझं दिल तोडलं. I hate you, I hate you, I hate you.
अहो इकडे या, इकडे या. मला सांगा ते काय रेहेटू रेहेटू म्हणत होती का?
रेटू रेटू नाही, I hate you म्हणत होती. मी तुमच्याशी तिरस्कार करते, तुमच्यावर प्रेम नाही करत, मी तुमच्या सोबत संसार नाही करू शकत, लग्न नाही करू शकत अशी म्हणत होती.
म्हणजे तुमचा तलाक झाला.
त्याला कसं झालं?
आता आपलं अहो बोला ना.
मी काय म्हणतो ऐका ना, आपण लग्न करूया ना.
खरंच? पण लग्न करायचं ते ठीक आहे, पण हार नाही आणलात ना तुम्ही लग्नासाठी?
हा. नाही हो बरोबर आहे, पण मी काय म्हणतो, आपण हनीमूनला कुठे जाऊ?
आणि मग कुठला वडा?
लोणावळा. लोणावळा नाही का?
नाही ना, आपण लिंबोनी नगरच्या जंगलाकडे जाऊ.
हो का? मग तिकडे काय करायचं जाऊन?
हो, नाल्याच्या मेरायला मासरा झोपून.
एखादा मासरा चावला तर
नाही ना, मी आहे ना.
नाही का?
पण मी काय म्हणते, तुम्ही हार नाही आणला.
हा मी हार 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 घेऊन येतो, पण मी थांबा, मी बघतो कुठे, पहिले माझ्या दूरदृष्टीने बघतो.
तुम्ही थांबा. नाही, मी सोबतच घेऊन आली आहे हार. हे घ्या हार. आता आपलं लग्न शुभ मंगल सावधान.
या माझ्या जवळ या.
चला ना आपण लग्न करू, आपल्याला 4-5 पोरं होतील, नाल्यावर आपण हनीमूनला जाऊ. <laughs> साल्या भोल्या, त्या दिवशी मला त्या बाईच्या हाताने खुदाला लावला होता ना, आता खा बापू गोल्या.
बेटा जरी बेटा मायानं तुला ना हे जे प्रेम प्रकरण तोडलास ना बापू, लक्षात ठेव, मी परत तिले इम्प्रेस करीन चंदाबाईले, आणि माया परत इम्प्रेस करून तिले प्रपोज करीन. कारण बेटा मायावर विश्वास ठेवते ते, आणि तिनं मला जे काम सांगितलं आहे पेन ड्राईव्ह मध्ये सगळं गुप्त माहिती, ती गुप्त माहिती तिच्यापर्यंत पोचवीन आणि तिले इम्प्रेस करीन बेटा.
सानिया, सानिया सुभेदार, इन्स्पेक्टर सानिया सुभेदार म्हणजे माझ्या बहिणीचा I card. आणि त्या खडक सिंगच्या रूममध्ये कदाचित खडक सिंगने तर माझ्या बहिणीचा खून केला नसावा ना? एका लेडीज इन्स्पेक्टरचा खून केला जातो, तिचं मुंडकं कापल्या जाते, तरीही तिच्या मारेकऱ्याचा शोध न करता ती फाईल बंद केल्या जाते. कुणाचा हात असला पाहिजे यात? कदाचित इन्स्पेक्टर गणपत गायतोंडेला तर हा राज माहीत नसावा ना? चंदा, अगदी तू खुन्याच्या जवळपास आहेस. कोण आहे तर लाव त्याचा शोध. आणि जसं तुझ्या बहिणीला तिच्या धडापासून मुंडकं अलग केलं ना, तसंच त्याचा सुद्धा त्याच्या धडापासून मुंडकं अलग कर. आता या घरामध्ये कुणी नाही, मला निघायला हवं.
बगल में चोरी और गाव में ढिंढोरा. <laughs> जरा त्या दिवशी बगीच्यात त्या राजामुळे वाचलीस. पोलीस स्टेशन मध्ये आली होती, पण तो साला पत्रकार मध्ये आला होता. आता कोण वाचवणार तुला? हा बंगला सुद्धा आपलाच आहे.
हे बघ, मुकाट्याने माझी वाट सोड आणि मला इथून जाऊ दे.
<laughs> हे बघ, आजपर्यंत तुझे खूप डान्स बघितला, आता मला तुझ्या जवानी सोबत जरा कबड्डी खेळू दे ना.
ए, फालतूचं काही बोलू नकोस आणि मला जाऊ दे.
ए, कबड्डी खेळूया ना.
तुला सांगितले ना एकदा, जाऊ दे मला इथून.
अच्छा
नाही, जाऊ दे मला इथून, मला जाऊ दे इथून.
अच्छा. येस.
इंस्पेक्टर गणपत गायतोंडे, ये तुम्हारी पहली और आखिरी गलती है, इसलिए माफ करता हूं, नहीं तो साला काट देता तुमको. ए, टुकुर टुकुर क्या देख रहा है? आंखें निकाल के गोलियां फेंकूंगा. आराम ये चंदा मालूम है, ये हमारा चंदा है.
हट, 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 साला साला हा खडक सिंग यादव या दोन पैशाच्या नाशेवालीसाठी माझ्यावर हात उघडला या इन्स्पेक्टर गणपत गायतोंडेवर. साला आजपर्यंत मी तुझे सगळे गुन्हे मी दाबले मी. तेव्हा कुठे तू बाहेर फिरतोयस, तेव्हा कुठे तू जिवंत आहेस साला. अरे साला माझ्यावर हात उचलला तू साला. साला तो माधव परदेशीचा पोरगा ड्रायव्हर आनंद परदेशी याचा खून तू केला. साला ती सानिया सुभेदार इन्स्पेक्टर याचाही खून तू केला. एवढंच नाही तर त्या पत्रकाराचा हात तोडला, त्याच्या बायकोला मारलं, त्याच्या लहान बाळाचा जीव घेतला. आणि एवढंच नाही ते माधव परदेशीची पोरगी माया परदेशी तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक करून तिला प्रेग्नेंट करून तिचाही गळा दाबून जीव तू घेतला. हे सगळे गुन्हे मी दाबले मी. आणि साला आज माझ्यावर हात उघडला. नाही सोडणार रे भडव्या तुला, नाही सोडणार साल्या. खडक सिंग यादव काय, तुझी फाईल माझ्या हातात आली आहे भडव्या.
<laughs> फुटका रे तुझं नशीब फुटका. हेच फाईल घेऊन मी तुला वाचवण्यासाठी आलो होतो, पण तुझं खरं रूप मलाही दिसलं ना. <laughs> कालच माझ्याकडे युपीचे पोलीस आले होते. हा खडक सिंग यादव नसून हा हरिप्रसाद पांडे. हा युपी मध्ये आश्रम चालवत होता. तिथे त्याने अनेक स्त्रियांवर लैंगिक शोषण केलं. कित्येक स्त्रियांवर बलात्कार करून त्यांचा खून करून त्यांना आश्रमामध्येच पुरलं. हे माहिती त्या युपीच्या पोलिसांना कळताच तिथून हा सगळे पैसे घेऊन पोबारा झाला आणि या महाराष्ट्रात आला आणि त्या ट्रकचा बिझनेस करू लागला. वाढवा, आता तुझी फाईल माझ्या हातात आहे. माझ्या युपी वरून येताना 200 करोड रुपये घेऊन आला होता. आता ह्या फाईलच्या जोरावर मी तुझ्याकडून 200 करोड रुपये वसूल करणार. <laughs> आता खरं खेळायला सुरुवात झाली. मेरा नाम है इंस्पेक्टर गणपत गायतोंडे. मैं पहले काटता हूं और फिर मार मार के तोड़ता हूं.